आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, काव्या पार्थचा जीव वाचवण्यासाठी मंदिरामध्ये 100 दिवे लावत असते, परंतु अचानक वादळ येतं, तिचे सगळे दिवे विझतात आणि ते दिवे वाचवण्याच्या नादामध्ये तिच्या हातामध्ये जो एक 100वा दिवा राहिलेला असतो तो सुद्धा खाली पडतो आणि त्यामुळे मग काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्या खूप घाबरते आणि मग काव्याला गुरुजींचं बोलणं आठवतं. गुरुजी काव्याला म्हणालेले असतात, खूप मोठं वादळ येणार आहे आणि सगळं तुझ्याच हातात असणार आहे. आणि मग त्यानंतर काव्या जळता दिवा, ती जळती पंती हातावर धरून देवीच्या समोर उभी राहते. जळता दिवा हातात पकडल्यानंतर काव्याला खूप त्रास होत असतो, परंतु पार्थसाठी काव्या ते सगळं सहन करत असते. तर तिकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी पार्थला मृत घोषित केलेलं असतं आणि आम्ही पार्थला वाचवू शकलो नाही असं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर घरातले सगळेजण खूप रडायला लागतात. सगळ्यांवरती खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळतो. तर नंदिनी धावतच पार्थकडे जाते आणि पार्थला म्हणते, उठा पार्थ, तुम्ही असं आम्हाला सोडून जाऊ शकत नाही, तुम्हाला काव्यासोबत अजून खूप आयुष्य जगायचं आहे, उठा पार्थ, उठा पार्थ, तुम्हाला काव्याची शपथ आहे, असं नंदिनी पार्थला म्हणत असते. आणि नंदिनीसुद्धा पार्थकडे बघून खूप रडत असते. नंदिनीने हातावरती जळती वात पकडलेली असते आणि त्याच वेळेला मंदिरामध्ये जीवा पोहोचतो. जीवा तिथं काव्याला बघून खूप शॉक होतो आणि तिच्या हातामधला तो जळता दिवा बघून, ती जळती वात बघून तर त्याला खूप मोठा धक्का बसतो. आणि काव्याच्या या प्रयत्नांना यश येतं. देवी आई तिच्या या प्रयत्नांना यश देते. तर तिकडे पार्थला शुद्ध येते आणि पार्थ काव्या म्हणून हाक मारतो. पार्थला शुद्ध आलेली बघून नंदिनी धावतच बाहेर येते आणि डॉक्टरांना बोलावते. डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर साहेब पटकन चला, मी आता पार्थच्या बोटांची हालचाल बघितली. आणि डॉक्टर पटकन मग पार्थकडे धावत जातात. आणि जेव्हा मग नंदिनी बाहेर सांगत येते की पार्थच्या बोटांची हालचाल बघितली आणि पार्थच्या बोटांची हालचाल होते, हे ऐकल्यानंतर घरातल्यांच्या जीवात जीव येतो. नंतर डॉक्टरसुद्धा पार्थला चेक करून बाहेर येतात आणि घरातल्यांना सांगतात, पार्थ मरणाच्या दारातून बाहेर आलाय, आम्ही त्यांना आता ICUमध्ये शिफ्ट केलंय. का कुणास ठाऊक क्षणभर असं वाटलं की कोणीतरी त्यांना मरणाच्या दारातून खेचून परत आणलंय. आणि माणूस मेल्यानंतर सुद्धा परत येणं it's miracle. आणि डॉक्टरांच्या अशा बोलण्याने घरातल्या सगळ्यांना खूप आनंद होतो. आणि मग मानिनी डॉक्टरांचे आभार मानते. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, मला तुम्हाला एक सांगायचंय, पार्थने शेवटचा श्वास घेतला तेव्हा आणि आता शुद्धीवर आला तेव्हा दोन्ही वेळेस त्याने काव्याचं नाव घेतलं. कोण आहेत या काव्या? आणि काव्याचंच नाव घेतलं पार्थने असं ऐकल्यानंतर नंदिनीला खूप बरं वाटतं आणि विक्रमला सुद्धा खूप आनंद होतो. विक्रम म्हणतो, पार्थची बायको आहे, आमची सूनबाई आहे ती. मग डॉक्टर म्हणतात, मग त्यांचीच प्रार्थना कामाला आली असेल असं म्हणून डॉक्टर तिथून निघून जातात. आणि त्यानंतर विक्रम मग नंदिनीला म्हणतो, जीवाला फोन कर आणि जीवाला सांग पटकन. आणि मग नंदिनी जीवाला फोन करते, आपले पार्थ परत आलेत. आणि नंदिनीने असं म्हणल्यानंतर जीवा खूप शॉक होतो आणि खूप आनंदी होतो. नंदिनी म्हणते, त्यांचा श्वास थांबला होता, त्यांची हालचाल थांबली होती, पण काहीतरी चमत्कार झाला आणि ते परत आले. त्यावेळेला जीवा म्हणतो, हो चमत्कारच झालाय. आणि मग जीवा फोन ठेवतो आणि नंदिनीला म्हणतो, काव्या आपला पार्थ दादा परत आलाय, आपला पार्थ दादा शुद्धीवर आलाय असं सांगितल्यानंतर काव्या खूपच खुश होते, तिला खूप आनंद होतो आणि काव्या देवी आईचे आभार मानते.